येताना पाचशे पाचशे सांगा, घेऊन येऊ सांगा त्यांका मजुरी देऊ सांगा आजच्या दिवसाची.
ते त्यांचे आणि हिशोबाने येत आहे. हो, आम्ही ते फ्रीच, आमका काय कामधंद्यात नाही.
नंतर बोलो ना.
मागच्या वेळी सुद्धा मागच्या वेळी सुद्धा इथे त्यांचं ठरलं.
आम्ही इथे तुम्हाला आम्ही गेलो, आम्ही धावत धावत इथे
तिकडे गेलो आणि पळाले नंतर.
आणि पण भेटले पण नाही, पळाले.
आणि नंतर काय माहिती, नंतर तरी सुद्धा आम्ही म्हटलं लोकांना जाऊया तिकडे, जर तिकडे तर अर्थात
रिस्पेक्ट दिला तुम्हाला आम्ही, नाही असं नाही दिला, आम्ही चालत गेलो, मग तुम्ही थांबला नाही.
मंत्रालयात गेलो, त्यांनी आम्हाला रिस्पेक्ट दिलाय ना, तरी असून आम्ही आता त्याला रिस्पेक्ट देतोय का? चला आमदार आहेत, मंत्री आहेत.
त्यावेळी आमच्या आमच्यावर चढून बसले त्यावेळी.
अरे तुमच्या हातात पुढचा आता
हो, लोकप्रतिनिधी
हो लागतं, बघूया ना आता. आता बघूया ना काय
लोकप्रतिनिधी आहेत, मग लोकप्रतिनिधी म्हणजे आम्हाला खेळवणार हा? आमदार आमच्या जीवावरती झाले आणि खेळवणार आम्हाला.
बोल बोल.
अरे म्हातारची तर लोक आहे.
आमका उपाशी महाराज नाही आता. जाऊया आम्ही, त्यांका येतात तरी येऊन
ते येत असेल तर येऊन दे, नाही तर आपण चला जाऊया.
आम्ही देवळाकडे कदापि येऊचो नाही, त्यांना निरोप दिया, शंभर टक्के येणार नाही.
नाही, आणि मागच्या वेळी ठरला का आपला, ठीक आहे, पुढच्या वेळी येतो इकडे येतो म्हणून.
नाही, नाही,
आता पण जसं निरोप दिलो, आता पण जसं निरोप दिलो.
नाही भाई, निरोप दिलाय ना त्यांच्यानी, रात्री निरोप दिलाय.
निरोप दिल्यानंतर येऊ नको.
ऐका ना, ह्या- हा जो ठराव ठरला ना, तर तलाठी कुठे, तलाठी भाऊन अधिकृत आम्हाला सांगितलं आणि ते सर आज शनिवार आहे बरोबर, साडे दहा वाजता शाळा सुटते, मग त्या सरांना ही शाळा का- का दिलं अधिकृत नाही तर? मग अधिकृत तुमचा इथे ठ- जमलेला आहे ना ठराव, हा मीटिंग इथे जमलेली आहे ना, मग तुम्ही तिकडे कशी शाळा का ओपन ठेवली आजपर्यंत, आतापर्यंत दोन वाजेपर्यंत? काय करूया?
नाही थांबूया दोन मिनिटांनी जाऊया सगळं इकडे. आता नाही, आता यायचं
सांगतले नाही तो फोन काय येत आहे का नाही, मग आम्ही चलत राहूया.
नाही तर जाऊया.
चांगल्याप्रमाणे आहेत येऊन.
अरे पण
नाही नाही, आम्ही अजून कुठे जाणारच नाही, येऊच नाही, येऊच आमचा इथला प्रश्न आहे. नऊ हेक्टरचा इथला विषय आहे, इथे या.
नाही, देवळाकडे इथे, इथे.
कुठे जायचो ना आम्ही.
अरे अधिकृत इथे मीटिंग लागलेली आहे, त्यांच्यानी काल फोन करून
शाळा ओपन केली आहे, दोन वाजेपर्यंत ठेवली, साडे दहा वाजता शाळा सुटली, नऊचा टायमिंग दिलेलं त्यांना.
तुम्ही सांगा प्रॉब्लेम
हे काय अर्थ?
देवळाकडे का तुम्ही आमच्या इकडे वाडीत आमचा प्रॉब्लेम सोडूया ना.
एक दोन देते
त्यांचं ज्यांचं देवळाकडे तिकडे आणा, ते ते आपलं सोडायचं
हा, देणारे तो आपलं देणार, घेणारे
प्रॉब्लेम आमचा हा ना.
मीटिंग मीटिंग जर जायची असली तर ती हयच जावी.
होय सर, होय सर.
नाही, देणारे कोण घेणारे आता त्यांच्या घेऊन या, देऊन ये. त्यांची मीटिंग ठरलेली आहे.
पण यांच्यानी रात्री तलाठी साहेबांनी रात्री फोन करून मला सांगितलं, फायनल त्यांच्यानी सांगितलं.
फायनल झाल्यानंतर
परत सकाळी मी फोन केला, सकाळी मला सांगितलं, मी बोललो मला ठ- या- ह्या सांगा ठिकाण सांगा, नाही तुमची वेळागरवाडी. मास्तरना फोन केला, हा, येऊन दे ना.
येतो येतो घेऊन येतो घेऊन येतो. चला चला बसा, सावळेक बसा, चला.
जा जा, बसा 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 तुम्ही.
म्हणजे लोकांचे तुम्ही अं, खेळ करतात ना लोकांबरोबर, हा? लोक म्हणजे लोक म्हणजे काय अं, खेळणं वाटलं.
नाही नाही, मी काय म्हणतो, जर तुम्हाला यायचं ना तर निरोप देऊ नका आम्हाला.
मग आम्हाला
आम्ही कशाला कामधंदे सोडून राहिलो असतो इथे?
ना.
कामधंदे नाही आम्हाला काय आणखी बिलकुल. मग आता असला मंत्री म्हणून काय आला मग मंत्री असला म्हणून काय हे आला, आम्ही कसं नाचत राहतो त्याच्यावर.
अक्षरशः
मासे भेटलेले होते.
खरा देवा, दोन हजार नुकसान झाला, ती नाही आता ओढतले होते, मासे गावतले होते म्हणे.
मग त्याच्यावर आपलं जीवन आणि हे यांच्यावर नाचत राहा.
प्रत्येक जण कामाधंद्याचे राहिले सकाळपासून.
धंदेवाल्यांचे. पुढे जाणारे होते धंद्याला, कामाला.
सगळे सगळे कामार आहे, एक कोण सगळे कामार.
सगळे- सगळे लोकं इथे राहिले.
नऊ वाजता, नऊ वाजता नंतर बोलले चला अकरा वाजता, बारा वाजता, एक वाजता टायमिंग देत गेले.
दगडाचा कोण वहीचा, आईचा काम
ठीक आहे बोललो, एक वाजता आम्ही राहतो. तरी अर्धी लोक आता नाही आहेत, अर्धीच लोक आहेत, अर्धी सुद्धा कमी कमी लोक आहेत.
अर्ध्याहून जास्त नाही अर्ध्याच्या खूप कमी.
गेली ना पोटा पाण्याला, हातावरचं पोट आहे प्रत्येकाचं. जेव्हा कमवणार तेव्हा खाणार.
बरं, जेवण सुद्धा नाही ना करून कोणी.
कोण रईस नाही तिथे, सगळं हातावरचं पोटवाले आहेत.
आता येतले, आता येतले, काय सामा, आता येतले, आता येतले.
आमची इज्जत नाही.
म्हणजे लोक म्हणजे त्यांना- म्हणजे पब्लिक म्हणजे त्यांना.